शिवसेना आणि मातोश्री गुंजाई फाउंडेशनच्या माध्यमातून तसेच शिवसेना संपर्क प्रमुख महेश गायकवाड यांच्या पुढाकारानं कल्याण पूर्वेतील नारायणी स्कूलच्या विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप करण्यात आल्या. यावेळी शिवसेना शिंदे गटाचे उपशहरप्रमुख प्रशांत बोटे, सुमेध हुमणे आदी पदाधिकारी तसेच शाळेतील विद्यार्थी, शिक्षक वर्ग उपस्थित होते. महेश गायकवाड यांच्या माध्यमातून शेकडो विद्यार्थ्यां विद्यार्थी विद्यार्थिनींना मोफत वह्या वाटप करण्यात आल्या. या दरम्यान महेश गायकवाड यांनी विद्यार्थ्यांना संबोधित केलं. आजची युवा पिढीनं चांगले सरकार आत्मसात करून माणुसकी जपण्याचं आवाहन त्यांनी विद्यार्थ्यांना केलं.
आवर्जून बोलवतात, त्यामुळे मी रवी सरांचा वैयक्तिक धन्यवाद देतो. महाराष्ट्राचे आराध्य छत्रपती शिवराय, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिबा फुले यांनी शिक्षणाचं योगदान घराघरामध्ये पोचवलं, महिलेला शिक्षणाची वाटचाल दिली, असे आपले सावित्रीबाई फुले. बघा मित्रांनो, आज काळ किती बदलत गेलेला आहे. पूर्वी आपले आजी आजोबा हे लोक रेडिओवरती बातम्या ऐकायचे, रेडिओवरती क्रिकेट कसं चाललंय, कोण चांगलं खेळतोय ते ऐकायचे. गाणे सुद्धा गाणे सुद्धा आपण आजी आजोबा आपले रेडिओवर ऐक ऐकायचे, बरोबर ना? आपल्याला माहिती असेल ना, कधी कधी सा बोलत असतील आपल्या घरातले. म्हणजे त्यावेळेस त्यांना असं वाटायचं की आपल्याला कधीतरी पडद्यावरती काहीतरी पाहायला मिळेल असं संशोधक लोक बोलायचे. मग नंतर black and white T V आली, ब्लॅक अँड व्हाईट चित्रपट आले, काळ बदलत गेला. अचानक कलर टी व्ही आली. कलर टी व्ही म्हणजे आम्ही जेव्हा दुसरी तिसरीला असेल तेव्हा कलर टी व्ही आम्हाला कळायला लागली. Colour T V, video V C R, ते तर तुम्हाला मला वाटतं माहीत नसेल काही विद्यार्थ्यांना. माहिती आहे का व्हिडिओ व्ही सी आर? त्यामध्ये कॅसेट टाकायची, मग पिक्चर लागायचा व्ही सी आरवरती. म्हणजे माहिती आहे तुम्ही मला, तुम्हाला आज पण तुम्हाला त्या जुन्या लोकांकडनं माहिती घेऊन तुम्हाला हे ह्या गोष्टींची जाण असणं गरजेचं आहे. नंतर टेलिफोन, पहिला पत्राद्वारे पक्षी पोचवायचे, माहिती आहे ना, काही संदेश असेल तर. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये वकील असायचा, मग त्या वकिलाला कोणत्याही प्रकारचा त्या वकिलाला त्रास द्यायचा नाही सर, कोणत्याही प्रकारचा आघात होता कामा नये असं पूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये असं तेव्हा वकील तिकडे निरोप घेऊन यायचे. त्यानंतर पोस्टमॅन, काळ बदलला, पोस्टमॅन यायला लागले. नंतर आता फोन, टेलिफोन तर माहिती असेल ना सगळ्यांना. मग ते टेलिफोन आल्यानंतर अनेक तंत्रज्ञान ज्ञानी लोकांनी सांगितलं की ना आपल्याला चालता फिरता टेलिफोन मिळेल, तरी सुद्धा लोकांना विश्वास नव्हता.
नंतर मोबाईल आला. मग मोबाईल आल्यानंतर लोक बोलायला लागले की अरे आपण डायरेक्ट समोरच्याला पाहू शकतो. लोकांना विचार पडायचं की अरे असं शक्य आहे का, आपण कसं काय समोरचा जर दिल्लीला असेल आपण त्याला इथून कसं काय बघू शकतो. पण नंतर व्हॉट्सअप सारखा ॲप आला, बरोबर ना. म्हणजे हे इम्पॉसिबल वाटायचं पहिला. टेक्निकल गोष्टी ज्या घडत जात होत्या, तुम्हाला सांगतो की बघा काळ बदलतोय, आपले संस्कार आपली प्रथा ही सुद्धा कुठेतरी दुर्मिळ होत चालली आहे. पण ती जर आपल्याला जपायची असेल, जोपासायची असेल तर आपल्याला त्या गोष्टीचा भान ठेवून मला वाटतं आपले संस्कार हे आपण जपायला हवे, जेणेकरून आपल्यामध्ये माणुसकी टिकली पाहिजे. आज परिसर भयानक झालेला आहे.